कोबी म्हटला की आपण अनेक प्रकार वेगवेगळे करत असतो, कोबीच्या वड्याही वेगवेगळ्या प्रकारे करत असतो. तर आज मी तुम्हाला कोबीच्या वडीचा एक खमंग असा पदार्थ दाखवणार आहे, नारळाच्या रसातली कोबीची वडी. आपण सुरुवात करूया. इथे मी छान फ्रेश असा कोबी घेतलेला आहे. त्याची पानं आपल्याला ब्लांच करून घ्यायची आहेत. त्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही जी वरची पानं आहेत ती आपल्याला काढून टाकायची आहेत. आता ही जी पानं आहेत आतली, ही आपल्याला अख्खी अख्खी वडीसाठी सोडवून घ्यायची आहेत. तर आता ही जी पानं आहेत ती आपण ब्लांच करून घेणार आहोत. हे अगदी आपल्याला 30 सेकंद एवढा वेळच पाण्यात ठेवायचे आणि लगेच काढून घ्यायचे. ब्लांच केलेली जी कोबीची पानं आहेत ती आता आपण थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तोपर्यंत आपण वडीसाठी बॅटर तयार करूया. तर इथे मी आता 2 कप एवढं बेसन घेतलेलं आहे. आता ह्यात जातील 2 बारीक चिरलेले कांदे, 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून मिरची पावडर, 2 टीस्पून गोडा मसाला, 1 टेबलस्पून किसलेलं आलं, 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ. आता यात जाईल चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे हाताने व्यवस्थित मिक्स करायचे. जशी भजीची कन्सिस्टन्सी असते तेवढं आपल्याला हे पातळ करायचं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. कोबीची पानं थंड झालेली आहेत, बॅटर सुद्धा रेडी आहे. तर आता आपण वड्या करायला सुरुवात करूया. पानं अशी जरा पसरून घ्यायची, थोडंसं बॅटर घ्यायचं आहे. अगोदर एका पानाला लावून घेऊया. हे पान थोडंसं ह्याच्यावर येईल असं ठेवायचं, पुन्हा ह्याच्यावर सुद्धा बॅटर लावून घ्यायचं आहे. अशी ही बाजूबाजूला आपल्याला पानं अरेंज करून घ्यायची आहेत आणि त्याच्यावर हे बॅटर आपण लावत जायचं. आता ह्याच्या दोन्ही साईड्स फोल्ड करून घ्यायच्या आहेत. थोडंसं बॅटर इथे सुद्धा लावायचं आहे आणि आता हे फोल्ड करायचं आहे. जेवढं घट्ट करता येईल तेवढं फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा रोल तयार आहे. असाच दुसरा रोलसुद्धा तयार करून घेऊया. कोबीचे रोल्स तयार आहेत. आता आपण ते शॅलो फ्राय करूया. पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घेते. गॅस ऑन करूया. आता हे जे रोल्स आपण केलेले होते ते पॅनमध्ये ठेवून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर ह्या वड्या सगळ्या बाजूनी छान खरपूस फ्राय करून घ्यायच्या आहेत. झाकण उघडून पाहूया. आता आपल्याला हे रोल्स उलटायचे आहेत.
चेक करूया. मस्त असा खरपूस कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. रोल्स एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण कट करणार आहोत. रोल थंड झालेला आहे. आपण आता कट करून घेऊया. ह्या वड्या थोड्या जाडच कापून घ्यायच्या आहेत. वड्या कापून झालेल्या आहेत. गॅस ऑन करूया. तेल गरम झालेलं आहे. या वड्या नुसत्या आता आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. वड्या दोन्ही साईडनी छान खरपूस अशा भाजून झालेल्या आहेत. मी गॅस बारीक केलाय. इथे 1 कप एवढं पातळ नारळाचं दूध घेतलेलं आहे. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ घालूया. आता ह्याच्यात जाईल 2 टीस्पून साखर. साखर विरघळेपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया. आता हे जे नारळाचं दूध आपण घेतलं होतं ते आता आपण ह्याच्यात घालायचं आहे. झाकण ठेवून ह्या वड्या 2 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता हे जे जाड नारळाचं दूध आहे ते घालून घेऊया. जाड नारळाचं दूध घातल्यावर खूप वेळ शिजवायचं नाही, कारण ते दूध फाटू शकतं. झाकण ठेवून अगदी 2 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. एक उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. नारळाच्या रसातली कोबीची वडी तयार आहे. ही रेसिपी माझ्या आजीकडून मी शिकलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते मात्र आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.